राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक चार हजार दोनशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती इंदापूर या ठिकाणी आवक सातशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तेवीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक नऊ हजार आठशे एकोणचाळीस क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पंधराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव.